मग लक्षात येतं हा महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणजे तरी काय? अहो भक्तीचा आहे ना तीराचा, शक्तीचा पहिला तीराचा महाराष्ट्र. याच मातीत उजळलेल्या कुमकुम करंडकाचा धगधगता इतिहास, याच जिवंत ज्वलंत महाराष्ट्राच्या हिंदूंच्या मनामध्ये पेटून उठवणारा महाराष्ट्र, या जगदंबापूत मातीत उरात घेऊन नाचणाऱ्या शिवबाचा आणि भगव्या भगव्या वादळाचा महाराष्ट्र पडला होता. निश्चित निश्चित ग्लानी आल्यासारखा नव्हता या स्वराज्याचा स्वाभिमान. अरे कसदी यवनाच्या पुढे व्याकुळलेला हा महाराष्ट्र आणि घुमला एक लोळ या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. जे झोपले होते जागे झाले, जागे होते उभा राहिले आणि उभे होते ते पळायला लागले आणि पळणाऱ्यांच्या खांद्यावर स्वराज्याची हिंदवी स्वराज्याची ही भगवी पताका दौडायला लागली आणि अवघ्यांची श्वासाची गती या हिंदुत्वाकरता आणि आवळायला लागली. ज्या वेळेला बघितलं हे महाराष्ट्राच्या भोवतीचे पासे आवळायला लागले होते, बारा बारा पाच जाया या महाराष्ट्राच्या छाताडावरती नाचत होत्या. त्यावेळेला एकटा शिवबा राजा या महाराष्ट्राकरता उभा राहिला होता आणि त्यांचा हा अतुलनीय पराक्रम पाहिला आणि लक्षात आलं, नजरेत तिच्या अंगार हे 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 नजरेत तिच्या अंगार. दादा याला इको द्या, इको द्या आवाजाला बेस. हे najaret tichya angar, हे darabar zala gapagar, कोणी घेईना pudhakar, हे साऱ्यांनीच मारली हार, हे साऱ्यांनीच मारली हार. कुणी पुढे जायला तयार नाही, कुणी बोलायला तयार नाही. माहिती आहे शिवाजी राजा म्हणजे धैर्य, शिवाजी राजा म्हणजे शौर्य, शिवाजी राजा म्हणजे अस्मिता, शिवाजी राजा म्हणजे पराक्रम, शिवाजी राजा म्हणजे शौर्य, शिवाजी राजा म्हणजे भक्ती, शिवाजी राजा म्हणजे शक्ती आणि शिवाजी राजा म्हणजे स्वराज्य. राजांच्या या पराक्रमाची अवघ्यांना कल्पना आहे, कुणी पुढे जायला तयार नाही. अरे व्हंता आपली ही बेगम आणि आवाज दिला रे खाली खिल्लत पंते बोलो कोण जाएगा. आणि आवाज झाला दादा कर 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 आणि अवघ्या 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 दरबाराच्या मानावळल्या कोण कोण? तो तोच तो तोच ज्यानं छत्रपती शिवाजी राजांचे वडील, ज्यानं छत्रपती शिवाजी राजांचे वडील छत्रपती थोरले शहाजीराजे भोसले साहेब यांना कर्नाटकात ठार मारलं. तो तोच ज्यानं छत्रपती शिवाजी राजांचे ज्येष्ठ बंधू थोरले संभाजीराजे यांना कनकगिरीत कप.
त्यांनी मारलं तो तोच ज्यानं या अवघ्या महाराष्ट्राला विळखा घातलाय. मूर्तीपूजकांचा कर्दळ काळ नव त्याच अफजल्या खान. हे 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 आवाज दादा अजून शार्प. हे नाव त्याच अफजला खान, हे नाव त्याच अफजल्या खान, हे जिता जागता जणू सैतान. अन बोले छाती ठोकून, अन बोले छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून, हे शिवबाला टाकतो चिरडून. आणि ठरलं निघाला त्या पैंज्याच्या विडाला घेऊन ज्या वेळेला या महाराष्ट्रावरती आक्रमण करून आला आणि या महाराष्ट्राला एका नव्या संकटाची चाहूल. पण याला भेटण्याकरता दादा याचा आवाज नका बदलू. याला भेटण्याकरता राजाने जागा निवडली, जागा निवडली. हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे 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 ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. त्यासी नाही जाणीव शक्तीचे, त्यासी नाही जाणीव युक्तीचे, करील काही कल्पना युक्तीची जे राजी, करील काही कल्पना युक्तीची जे राजी, करील काही कल्पना युक्तीची जे राजी. अहो या राजाने ठरवले दहा डिसेंबर सोळाशे एकोणसाठ, महिना आहे मार्गशीर्ष, तिथी आहे अष्टमी, वार गुरुवार, सकाळचे दुसरे प्रहरी बारा वाजून पस्तीस मिनिटाची वेळ. आणि या वेळेला ठरलेल्या वेळेला दहा दहा अंगरक्षकांच्या समवेत ज्या वेळेला राजा आले आणि या खाना करता ए बेटीसाठी छान उभारीला, बेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला, त्या शामियानात, त्या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. म्हणतात ना होता जीवा म्हणून वाचलो शिवा. अहो त्याच वेळेला या या खानाची तयारी एका तरणीच्या मागून राजाने निहाळली. खान चालतोय, खान बोलतोय कसा, खान राखतोय कसा, या खानाची माणसं, या खानाची शस्त्र, या खानाची सज्जता, सगळं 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 निहाळलं. आणि जशी भेटीची वेळ, अहो अवघ्या महाराष्ट्रानं देव पाण्यात घातले. आई जगदंबे, शंभू महादेवा, माझ्या राजाला जगायचे, माझ्या राजाला वाचवायचे. लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. या एका इराद्यानं अवघा महाराष्ट्र राजांकरता प्रार्थना. त्याच वेळेला अहो राजांना भेटीची इशारत. जसे राजा आले या धरणीच्या बाहेर, आस्ते कदम पाच साडेपाच फूट उंचीचे देखणे शिवाजीराजे आस्ते कदम येताना जसे पाहिले त्या क्षणी आवाज दिला कुणीतरी, आओ आओ शिवाजी राजे आओ, हमारे गले लग जा. <laughs> कान हाक मारी तो हसरी, कान हाक मारी तो हसरी, रोखून नजर गर्जी, जिर जी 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 जिरा जिरा जी. अहो ज्या वेळेला नजरेची इशारत, दादा तुम्ही वाजवा, कमी नाही, हा ठणकावून टाळकरी वाजवा. अहो ज्या वेळेला खुनेची इशारत राजानी या कानाच्या शामियान्यामध्ये अहो जसा प्रवेश केला आणि प्रवेश केल्याबरोबर आणि दिलं आलिंगन. अहो जसं त्या आलिंगनामध्ये राजानं घेतलं आणि दगा केला, दगा केला या कानानं. कानादा अभिमान मानाला, कानादा अभिमान मानाला, कानादा अभिमान मानाला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला, चिलखत होता अंगाला, गरगर आवाज झाला, पोटामध्ये बिछवा फेकी केला, पोटामध्ये बिछवा फेकी केला, वाघनख्याचा मारा केला, वाघनख्याचा मारा केला, टरटरा पडलं पोटाला, टरटरा पडलं पोटाला, त्यानं कानाचा कोतळा बाहेर आला जिरा जी जी, बाहेर आला जिरा जी जी, बाहेर आला जिरा जी जी जी. प्रतापगडचे युद्ध जाहेले, हे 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 हा हे हे. हे प्रतापगडचे युद्ध जाहले, हे प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची होवाट, मराठेशाहीचा मांडला ताट जिराजी, मराठेशाहीचा मांडला ताट जिरा, मराठेशाहीचा मांडला ताट जिरा जिरा. आणि अवघ्या महाराष्ट्राने एक मुखानं आवाज दिला, क्षत्रिय कुलावतंस को ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, गणपती हयपती भूपती श्रीमंत छत्रपती, न्यायालंकार मंडित श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. हर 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 हर.